सर्व ताईंना नमस्कार. ताईंनो, आपण दर महिन्याच्या 1 तारखेला THR वजन उंची पोषण ट्रॅकरमध्ये भरत असतो. तर या एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला FRS करूनच THR भरा असा शासनाकडून आदेश आलेले आहेत. परंतु आपल्या संघटनेने, आता त्या संघटना कोणत्या काय हे महत्त्वाचं नाही, अंगणवाडी सेविकांसाठी काय महत्त्वाचं आहे हे या व्हिडिओमध्ये बघा. आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांनी सर्व अंगणवाडी सेविकांना सांगितलेलं आहे की ताईंनो, तुम्ही FRSद्वारे THR भरूच नका, FRSद्वारे THR वाटपावर बहिष्कार टाका. तर 7 एप्रिल 2025ला हे एक अधिवेशन घेऊन त्यांनी एक महत्त्वाची सूचना सर्व सेविकांना दिलेली आहे. तर पाहूया त्यांनी या पत्रामध्ये सेविकांसाठी काय संदेश दिलेला आहे ते. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या जे पदाधिकारी आहेत ते म्हणतात की भगिनींनो, एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या माध्यमातून 6 महिने ते 3 वर्षे या वयोगटातील लाभार्थ्यांना THR वाटप केला जातो. आता हा THR पोषण ट्रॅकरमधील FRSद्वारे दर महिन्याच्या 1 ते 10 तारखेला वाटप करावा असे आदेश शासनाकडून अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेले आहे. या बाबतीत माननीय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांचा स्पष्ट GR आहे की FRS करूनच तुम्ही सेविकाताईंनो THR पोषण ट्रॅकरमध्ये भरा. परंतु महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती असं म्हणते की अंगणवाडी सेविकांना योग्य प्रशिक्षण दिलेले नाही. कशाचे तर पोषण ट्रॅकरचे कसं काम करायचं या बाबतीत. आणि FRSद्वारे THR वाटप करताना अनेक अडचणी अंगणवाडी सेविकांना येत आहे. त्यामुळे या सर्व अडचणी दूर कराव्या. तसेच जोपर्यंत सुलभ व सुटसुटीत THR वाटपाची पद्धत शासन तयार करून देत नाही तोपर्यंत राज्यभरातील अंगणवाडी सेविकांनी THR पूर्वीप्रमाणेच रजिस्टरवर नोंद घेऊन वाटप करतील व FRSवर बहिष्कार टाकतील असे पत्र कृती समितीने प्रशासनास पाठवलेले आहे. हे पत्र प्रकल्प व जिल्हा स्तरावर आंदोलने करून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी बाल विकास प्रकल्प अधिकारी व जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बालविकास विभाग यांना देऊन FRSवर बहिष्कार टाकत असल्याचे सांगायचे आहे. याची सर्व सेविकांनी नोंद घ्यावी असं महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती म्हणते. तर या कृती समितीमधील माननीय पदाधिकारी खालीलप्रमाणे तुम्ही बघू शकता. आणि आता FRSद्वारे बहिष्कार टाकणे सुरू झालेले आहेत.
त्याचप्रमाणे त्याची न्यूज, वेगवेगळ्या जिल्ह्यातील न्यूज वर्तमानपत्रामध्ये टीव्हीवर यायला सुरुवात झालेली आहे. त्यापैकीच एक मी तुमच्या माहितीसाठी सांगते. केसरी या वृत्तपत्राचे संपादक यांनी त्यांच्या वर्तमानपत्रामध्ये एक न्यूज छापलेली आहे अंगणवाडी THR वाटपावर बहिष्काराच्या बाबतीत. तर खरोखर आधुनिक केसरी या वृत्तपत्राच्या संपादकांचे मनपूर्वक आभार. सर्व अंगणवाडी सेविकांकडून मनपूर्वक आभार. कारण असे, अंगणवाडी सेविकांच्या बाबतीत जास्तीत जास्त वृत्तपत्रामधून माहिती प्रसारित केली जात नाही. मोजक्याच वृत्तपत्रातून माहिती प्रसारित केली जाते. मोजकेच चॅनल अंगणवाडीच्या बाबतीत न्यूज दाखवतात. आधुनिक केसरी या वृत्तपत्रांचे खरोखर सर्व सेविकांकडून मनपूर्वक आभार. तर ताईंनो, महाराष्ट्र राज्य कृती समितीने घेतलेला हा निर्णय खरोखर योग्य आहे का, या बाबतीत तुम्ही कमेंट टाकायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. तुम्ही Smart PreSchool Education या चॅनलवर नवीन असाल, तुम्ही यापूर्वी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद ताईंनो.